नमस्कार. रमाने माहीचा खरा चेहरा सर्वांसमोर आणलेला असतो, त्यामुळे अक्षय खूपच चिडलेला असतो. तो मोठ्याने ओरडतो, म्हणजे आजपर्यंत माझी फसवणूकच होत आली. काल परवा माझ्यासोबत जी होती ती माझी रमाच होती, तरीसुद्धा तिला माझ्या आयुष्यातून हद्दपार करण्यात आलं. आणि हे सर्व कुणी केलं तर माझ्याच आजीने. मला खरंच खूप वाईट वाटतं, एवढं वाईट वाटतं की सांगू शकत नाही. पार्वती आजी, तुला किती वेळा सांगू, तू जे वागतेस ते चुकीचं वागतेस. प्रत्येक वेळेला तू माझ्या संसारात लुडबुड करण्याचा प्रयत्न करतेस आणि प्रत्येक वेळेला मी तुला समजवण्याचा प्रयत्न करतोय, पण तू मात्र अजिबात ऐकत नाहीस. तू ठरवलंच आहेस का माझं आणि रमाचं लग्न मोडायचं, मला आणि रमाला वेगळंच करायचं? का आम्हाला सुखाने जगू देत नाहीस? तेव्हा लगेच पार्वती आजी म्हणते, अक्षय अरे असं काय करतोस? मी जो निर्णय घेते तो तुझ्या भल्याचा घेते राजा, प्लीज विचार कर ना. त्यावेळेला अक्षय बोलतो, विचार कसला विचार करू? माझ्या आयुष्यात माझ्या रमाचं स्थान काय आहे हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. मी माझ्या रमावरती जेवढं प्रेम करतो तेवढं कोणावरती करत नाही. आई, हे तुला तरी माहिती आहे ना? तेव्हा लगेच सीमा बोलते, हे बघ अक्षय, मी तुला खरंच सांगते, ही तुझी रमा आहे मला माहिती नव्हतं, नाहीतर रमाच्या विरोधात मी का जाईन? अरे मी स्वतःची मुलगी मानलंय तिला आणि तू असे माझ्यावरती आरोप करतोयस. त्यावेळेला लगेच रमा बोलते, पण आई तुम्ही जर का मला मुलगी मानलंय तर तुम्ही मला का ओळखलं नाहीत? यांनी जर का माझ्यावरती एवढं प्रेम केलंय तर हे मला का ओळखू शकलं नाहीत? एका परस्त्रीचा हात यांनी हातात धरलाच कसा? मला खरं तर याच गोष्टीचं खूप वाईट वाटतं. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा प्लीज एवढं चिडू नकोस माझ्यावरती. रमा जर का तू मला समजून घेतलंस तर मला खूप बरं वाटेल. रमा प्लीज माझा विचार कर. त्यावेळेला रमा बोलते, अक्षय तुमचा विचार करूनच मी आज तुमच्यासमोर सत्य आणलंय. खरं सांगायचं तर तुमचाच विचार करायचा होता मला, म्हणून तर मी तुमच्याशी एवढं गोड गोड बोलले. पण तुम्ही काय केलं? तुम्ही तर माझा तिरस्कार केलात अक्षय. तुम्ही माझ्याच गळ्यातलं मंगळसूत्र काढून या माहीच्या गळ्यात घातलं. पण त्यात म्हणा तुमची काय चूक? त्यात जर का चूक असेल तर या म्हातारीची. आजपर्यंत या बाईला मी खूप मान दिला. खरं सांगायचं तर मी यांना पटत नाही म्हणून यांचं मन जिंकण्याचा प्रयत्न केला, पण आता मात्र मला इच्छाच राहिली नाही या बाईशी. खरं सांगायचं तर या बाईला मी माझ्या लेकी खूप मान दिला, खरंच मनातून खूप मानायचे. असं वाटायचं की जर का कोणासारखं व्हायचं असेल तर आजींसारखं व्हायचं, पण नाही, या तर कधी सुधारूच शकत नाही. दुसऱ्याला त्रास देणं हे यांच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि माझ्या लेकी जो दुसऱ्याला त्रास देतो त्याला काडीचीही किंमत नाही.
मला एक गोष्ट नक्कीच कळून चुकली ती म्हणजे या बाईला माझ्याविषयी काहीच मत नाही आहे. खरं तर या बाईला मला या घरातूनच हकलवायचं आहे. खरं तर माहीला पोलिसांच्या ताब्यात दिलंय तरीसुद्धा माहीची मस्ती नाही उतरली. तिला असं वाटलं नाही की रमाला आपण सॉरी म्हणावं. तेव्हा लगेच माही बोलते, नाही, मी तुला सॉरी कधीच बोलणार नाही आणि कधीच सॉरी बोलायचा प्रश्नच येत नाही. मला खरं तर कळून चुकलंय तू कशी आहेस ते. तेव्हा मात्र माही खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला माहीला खूपच राग आलेला असतो. माही मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला कोणाशीही बोलायची इच्छाच नाही. त्यावेळेला लगेच रमा बोलते, पार्वती आजी तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही सुटलात, पण नाही, माझा संसार उद्ध्वस्त करणाऱ्या, माझा संसार मोडू पाहणाऱ्या या बाईला मी सहजासहजी सोडणार नाही. पार्वती आजी तुम्ही एकदा नाही तर अनेकदा माझा संसार मोडण्याचा प्रयत्न केलाय आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. हे ऐकून मात्र पार्वती आजी चांगलीच घाबरते. ती रमाला बोलते, रमा माफ कर मला, रमा माफ कर, माझं चुकलं. तेव्हा रमा बोलते, सॉरी, तुम्हाला माफ करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. खरं सांगायचं तर तुम्ही माझ्याशी जे वागलात, जसं वागलात ते चुकीचं होतं, पण तरीसुद्धा तुम्ही ते मान्यच करत नाही आहात. एकच गोष्ट लक्षात ठेवायची पार्वती आजी, माझ्या मनातून तुमचं स्थान कायमचं नाहीसं झालंय. हेच ठरवा ना तुम्ही की कायमचं मी पुसलंय आणि ते स्थान आता कधीच मी माझ्या मनात निर्माण होऊ देणारच नाही. कारण मुळात मला तुमची आता भीती वाटायला लागली. माझ्या आयुष्यात जेव्हा जेव्हा सुखाचा क्षण येतो तेव्हा तेव्हा संकट आणण्याची कामं तुम्ही करता. आता सुद्धा तुम्हाला ही माही आवडली, पण तुम्ही तुमच्या नातवाचा विचार नाही केलात. तुम्ही जर का तुमच्या नातवाचा विचार केला असतात आणि तुमच्या नातवाच्या बाजूने खंबीरपणे उभे राहिला असतात तर कदाचित सगळ्याच गोष्टी व्यवस्थित झाल्या असत्या. पण आता मात्र संपला विषय. आता काही झालं तरीसुद्धा मला तुमचा अजिबात विचार करायचा नाही आहे आणि तुमचा विचार करण्याची गरजसुद्धा वाटत नाही. तेव्हा मात्र माही खूपच चिडलेली असते. त्यावेळेला पार्वती आजी बोलते, रमा सॉरी. त्यावेळेला रमा बोलते, नाही आजी, या वेळेला तुम्हाला माफी नाही आणि या वेळेला तर मी तुम्हाला माफ करूच शकत नाही, कारण कितीही प्रयत्न झाला, काही झालं तरीसुद्धा तुम्हाला माफ करण्याचा प्रश्न उद्भवतच नाही. तेव्हा मात्र पार्वती आजी खूपच चिडते आणि ती मोठ्याने बोलते, हो केला मी प्रयत्न, कारण मला तू कधीच या घरची सून नको होतीस. या घरची सून मला एक तर रेवा पाहिजे होती, नाहीतर माही.
माही हुशार आहे, आमचा बिझनेस सांभाळू शकते, अक्षयला प्रत्येक पावला पावली मदत करू शकते, इंग्लिश बोलता येतं, सगळं काही तिला करता येतं आणि रमा तू प्रत्येक गोष्टीत कमी पडतेस. तेव्हा मात्र रमाला खूप वाईट वाटतं आणि रमाच्या डोळ्यात पाणी येतं. तेव्हा अक्षय बोलतो, रमा जरी कमी पडत असली तरीसुद्धा रमा माझ्यासाठी काय आहे हे मला कुणाला सांगायची गरजच नाही. रमा माझ्यासाठी माझी बायको आहे, माझं प्रेम आहे, जिच्याशिवाय मी राहू शकत नाही आणि तिची तुलना कोणाशीच होऊ शकत नाही. पार्वती आजी, तुला वाटत असेल की तू खूपच योग्य ते केलंस तर सॉरी, तू काहीच योग्य ते केलं नाहीस. तू चुकलीस पार्वती आजी, तू चुकलीस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. त्यावेळेला पार्वती आजी गोंधळलेली असते, तिला काय करावं ते सुचत नसतं, ती खूपच घाबरलेली असते. त्यावेळेला सीमा पार्वती आजीजवळ जाते आणि म्हणते, आई मला तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. आई तुम्ही असं का वागलात? आई तुम्हाला असं वागून काय मिळालं देव जाणे, पण एकच गोष्ट सांगेन आई, तुम्ही जे काही वागलात ते चुकीचं वागलात आणि त्यासाठी मी तुम्हाला माफ करणार नाही. त्यावेळेला पार्वती आजी खूपच गोंधळते आणि ती मोठ्याने बोलते, रमा झालं समाधान, सगळ्यांच्या नजरेतून मला उतरवलंस. तेव्हा रमा बोलते, अजूनसुद्धा स्वतःचा इगो काही तुम्ही बाजूला ठेवत नाही आहात, तुमची चुकी तुम्ही मान्यच करत नाही आहात. खरं तर हेच तुम्हाला मला सांगायचं आहे पार्वती आजी, कधीतरी स्वतःची चुकी मान्य करा, कधीतरी दुसऱ्याला सुद्धा मान द्या, पण नाही, तुम्हाला मात्र स्वतःलाच मान द्यायचा आहे, स्वतःचीच बाजू योग्य ती ठरवायची आहे, बाकी काही नाही. तेव्हा मात्र पार्वती आजी चांगली चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रमाने आज सडेतोड उत्तर देत पार्वती आजीचा माज उतरवला का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.